Hello friends, good morning, welcome back to my channel. आणि आज सकाळी सकाळी आलेलं आहे vegetable. आणि हे बघा, हे आली गुड मॉर्निंग करायसाठी. कर ग बाई गुड मॉर्निंग. जसं माझ्या हातामध्ये मोबाईल दिसला आणि मी बोलत आहे, तिच्या लक्षात आलं की आधी ते स्वतःचं दर्शन देईन तुम्हाला. <laughs> हो ना यू? अरे बापरे. हां, तर सकाळी सकाळी आलेलं vegetable, मी झोपलेलीच होती, तर डोरबेर वाज वाजवली असेल, पण मला तर झोपेत असल्यामुळे ऐकायलाच नाही आलं. तर मिस्टरांनीच घेतलं vegetable. ए हो, तसं नाही हलव, तसं नाही करू. कंटिन्यू पाऊस असल्यामुळे मार्केटमध्ये जायला जमत नव्हतं बेबीला घेऊन, तर म्हणून ऑनलाईनच ऑर्डर केलेलं. हो ना गं येऊ? येऊसाठी आलेले आहेत बनाना. आणि येऊ बनाना खाणार? ऑरेंज. थांब अगं. आणि माझ्या केसाचे नुसते तुरे तुरेच असे दिसून राहिले, जिकडे पाहावं तिकडे हे नुसते तुरेच. तर चला मी दाखवते काय काय vegetable मागवलं होतं आणि काय प्राईज आहे ते पण दाखवते. ॲक्च्युली ऑनलाईन तर परवडत नाही, पण आता ऑर्डर करून घेतलं कारण जमत नव्हतं मला बाहेर जाऊन vegetable आणणं. तर चला दाखवते. तर हे बघा, इथे आहे vegetable. vegetable आलं असेल, मिस्टरांनी असंच ठेवून दिलं आणि ते गेले झोपायसाठी. तर हे vegetable आलेले आहे, पण एकदा मी चेक करून घेते की बरोबर सामान जे ऑर्डर केलं होतं ते आलेलं आहे की नाही आहे. तर हे बघा, हे आहे ऑनियन. तर ऑनियन वन के जी आहे फोर्टी फाय रुपीज. त्याच्यानंतर पोटॅटो आहे one K G forty nine. त्याच्यानंतर आहे कुकंबर. कुकंबर हे तर हे सहाशे ग्रॅम कुकंबर आहे थर्टी टू रुपीज. त्यानंतर हे आहे कॅबेज. कॅबेज वन के जीचं आहे, हे थर्टी सिक्स रुपीजचं आहे. त्यानंतर tomatoes, tomato tomato one K G forty eight rupees. त्याच्यानंतर गार्लिक हे आहे दोनशे ग्रॅम सेवन्टी टू रुपीज. हे आहे बनाना आणि इथे डझननी बनाना नाही मिळत, हे किलोनीच मिळतात. तर हे वन के जी बनाना आहे फिफ्टी फाय रुपीज आहे. आणि वन के जीमध्ये किती आले आहेत? चार, पाच, सहा, सात, आठ बनाना. चार, पाच, सहा, सात, आठ बनाना.
ऑरेंज आहे, वन के जी ऑरेंज आहे एकशे पंचवीसमध्ये. नंतर मेथी आहे, हे दोनशे ग्रॅम आहे, फोर्टी फाय रुपीज. धनिया धनिया आहे अठरा रुपयाचा. याच्यात असेल भेंडी, भेंडी आहे एक पाव बावीस रुपयाची. त्यानंतर शुगर केन आहे नऊ रुपयाचं. ॲपल आहे पाचशे ग्राम नाईंटी नाईन रुपीज. त्याच्यानंतर ब्रिंजल आहे पाचशे ग्रॅम थर्टी नाईन रुपीज. आणि छान कोवळे कोवळे आहेत, भरतासाठी छान आहेत वांगे. त्याच्यानंतर कॅरेट दोनशे पन्नास ग्रॅम नऊ रुपये. त्यानंतर चिक्कू आहे पाचशे ग्रॅम फोर्टी फाईव्ह रुपीज. आणि हे कच्चे आहेत, एक पण पकलेला नाही आहे, तर हे असंच बाहेर ठेवावं लागेल पकण्यासाठी. आणि त्यानंतर बीटरूट आहे दोनशे पन्नास ग्रॅम बारा रुपये. तर हे सर्व आहे vegetable. आता हे सर्व फ्रीजमध्ये भरून ठेवते. तसं मी आता ऑनलाईन जास्त मागवत नाही, पण आता पाऊस असल्यामुळे आणि माझे मिस्टर पण कामामध्ये खूप बिझी असतात, त्यांना वेळ नाही मिळत मार्केटमध्ये जायसाठी, तर त्याच्यामुळे मग ऑनलाईन मागवलं. नाही तर असं पाऊस वगैरे नसला, फ्री असले ते पण, तर मार्केटमधूनच आणते मी, मार्केटमधलेच परवडते. पण जसं आता वेळ असली त्या हिशोबाने मग करावं लागते. तर आता हे सर्व vegetable मी झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवेल, याच्यामुळे कसं लवकर vegetable खराब होत नाही. तर मी अशीच करते. ॲक्च्युली आता माझा वेळ नाही, त्याच्यामुळे काही मी वॉश वगैरे करत नाही आहे. नाही तर वेळ वगैरे असला ना तर मी सर्व vegetable आधी वॉश करते, सुकू देते आणि मग भरून ठेवते. पण आता बेबी उठलेली आहे, आता ती मला काही पटकन कामं करू देणार नाही, तर म्हणून लवकर लवकर अशीच भरते. आणि मग जेव्हा पण यूज करायचं राहील तेव्हा वाटल्यास मग छान मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवते vegetable आणि मगच यूज करते. आणि जे माझ्याकडे vegetable वॉश करायचं लिक्विड होतं तर ते पण फिनिश झालेलं आहे, तर त्याच्यामुळे मग सॉल्टचं पाण्यामध्येच टाकून ठेवते मी. तर बेबी झोपली असती तर आता मी क्लीन पण करत बसली असती, पण आता ती उठली आहे तर तिला जेवण वगैरे थोडंसं काही खायसाठी पण द्यावं लागेल, म्हणून मग मी अशीच आता लवकर लवकर भरून घेते फ्रीजमध्ये. तर vegetable झालेत सर्व भरून. त्याच्यानंतर इथे काही फ्रूट्स आहेत, तर ॲपल आणि ऑरेंजेस फ्रीजमध्ये ठेवते. बनाना आणि शुगर केन, चिक्कू हे बाहेरच ठेवत आहे. मला वाटलं शुगर केन कट करून देईल, त्याने तेवढा मोठा दंडाच दिला. तो दंडा कसा खायचा, कारण याच्या आधी मी ऑर्डर केलं होतं तर छान कट करून दिलेले होते, तर मला वाटलं तसंच मिळेल. कट करून असलं तर मुलांना पण इझी जाते खाण्यासाठी.
तर झालं आहे सर्व फ्रीजमध्ये ठेवून झालेलं. तर आता बेबीला पण देते काही खाण्यासाठी. तर तिला बनाना तिचा फेवरेट आहे, तर बनाना देते. मी बनाना द्यायच्या आधी माझ्या पिलूनेच बनाना घेतला आणि बघा तिने साल वगैरे स्वतःच्या हाताने काढली बनानाची. तर आजचं पाऊस येत नाही आहे, छान ऊन निघालेली आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मस्त ऊन निघाली. पाऊस गेला की काय, किती मस्त वाटत आहे ऊन. तर फ्रेंड्स, मी मागवलेलं एक स्टीलचं गंज जे भाजी करायसाठी. तर आज फर्स्ट टाईम मी बनवून बघत आहे की कसं म्हणजे आहे गंज, काही भाज्या वगैरे जळेल की काय, तर हेच बघायचं आहे. गंजामध्ये मी ऑइल टाकलं आणि आता याच्यामध्ये शिमला मिरची टाकत आहे. ॲक्च्युली बॉटम वगैरे खूप हेवी वाटत आहे, असं उचललं ना गंज तर हेवी आहे, पण आता कुकिंग केल्याच्या नंतर भाजी वगैरे बनवल्याच्या नंतर जळते की काय हे मला बघायचं आहे. तर त्याच्यासाठी आज मी याच्यामध्येच भाजी बनवत आहे. तर आधी शिमला मिरची टाकली आणि आता थोडी अशीच हलकंसं याला फ्राय होऊ देते. त्यानंतर यामध्ये आलू आणि शेंगा टाकलेल्या आहे. ह्या शेंगा कशाच्या आहेत मी नाव विसरली, तुम्ही समजून घ्याल ते शेंगा पाहून. आता त्याच्यामध्येच कांदा टाकून दिला. त्याच्यानंतर हिरवी मिरची पण टाकली, कढीपत्ता टाकला, तिखट, मीठ, हळद याच्यातच टाकून दिला. त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला. ॲक्च्युली आजच्या भाजीमध्ये टमाटर नाही आहे, पण विदाऊट टमाटर अशी पण भाजी खूप छान वाटते. तर आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर आता भाजी पक्कायचीच होती थोडी, तर मी याच्यामध्ये थोडं ग्रेव्हीसाठी हलकंसं पाणी टाकलं, खूप जास्त नाही टाकलं, हलकंसं पाणी. आणि याच्यामध्ये दोन चम्मच दही टाकलं. दहीमुळे याला खूप छान टेस्ट येईल. दही टाकल्यानंतर जास्त पकू नाही द्यायचं, गॅस बंद केलेली आहे मी. आणि आता वरून कोथिंबीर टाकून द्यायची. तर आपली भाजी झालेली आहे रेडी. आणि छान वाटलं मला हा गंज. आणि आमचं लंच झाल्यानंतर मी बेबीला घेऊन आली बाहेर फिरायसाठी. तर थोडंसं असंच एक राऊंड मारून घेते, म्हणजे ती ना तिला फिरवता फिरवता ती झोपून जाते. तर अशीच फिरवता फिरवता ती झोपून जाईल, म्हणजे मग मी बाकीचे कामं जे आहेत माझे ते करू शकेल. तर फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.